ईश्वराज बागेचा कॅम्पस आता पूर्वी आपला एकशे पंचवीस एकरांचा कॅम्पस होता ईश्वराज बागेचा, पण तो आता आपण वाढवला. आता तो वन फिफ्टी प्लस एकर्सच्या पुढे तो कॅम्पस गेलेला आहे. आणि या कॅम्पसमध्ये सर्व सोयी सुविधा तुम्ही सगळेजण जिथे आलेला आहात तुम्ही पाहिले. आता परत पुन्हा तेवीस तारखेला आपण आपल्या विद्यापीठाचं कॉन्व्होकेशन सेरेमनी आहे, तर त्यावेळेस तुम्हाला सगळ्यांना मी बोलवणार आहे, इथून बसची सुविधा करणारच आहे. तर त्या सगळ्यात पहिल्यांदा एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये पहिलं इंजिनिअरिंग कॉलेज कोथरूडमध्ये डॉक्टर विश्वनाथ कराड सरांनी सुरुवात केल्यानंतर आता इंजिनिअरिंग ही आपली जी काही खासियत आहे ती खासियत सोडून त्याच्यापेक्षा वेगळ्या काहीतरी गोष्टी करायच्या, त्या अनुषंगानं M I T art design and technology विद्यापीठाची स्थापना आमचे व्हाईस चान्सलर जे आहे डॉक्टर मंगेश कराड सर यांच्या प्रेरणेतून त्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. या विद्यापीठामध्ये फक्त इंजिनिअरिंग नाही, इंजिनिअरिंग तर आपण देतोच इंजिनिअरिंगचं शिक्षण, पण त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या सगळे जे काही कोर्सेस आहेत म्हणजे डिझाईन मधले कोर्सेस असतील, टेक्नॉलॉजी मधले कोर्सेस असतील, विद्यार्थ्यांचा हॉलिस्टिक डेव्हलपमेंट म्हणजे सर्वांगीण विकास कसा होईल, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं त्याला संस्कार कसे मिळतील, त्याला सगळ्या सुविधा म्हणजे ए टू झेड सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचा सर्वांगीण विकास कसा होईल या निमित्तानं कोर्सेसचं डिझाईन केलेलं आहे.
आताच विद्यापीठाचे पी आर ओ श्री बोरुडे यांनी विद्यापीठाबद्दल माहिती दिली. मी M I T School of Indian Civil Services ही जी एक युनिक स्कूल आहे, जी भारतामध्ये पहिली स्कूल आहे की जी पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमामध्येच पूर्ण यू पी एस सी आणि स्टेट पी एस सी ज्यांचा अभ्यासक्रम पूर्ण करून घेते आणि मुलांना या स्पर्धा परीक्षामध्ये यशस्वी होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन करते.
M I T A D T University Pune यांनी M I T School of Indian Service Civil Services या संस्थेची स्थापना दोन हजार एकवीसमध्ये केली. महाराष्ट्रातील विद्यार्थी प्रशासनात जावेत आणि यासाठी पदवीमध्येच यू पी एस सीचा अभ्यासक्रम आम्ही त्याच्यात समाविष्ट केला आहे. बी ए ॲडमिनिस्ट्रेशन हा तीन वर्षाचा कोर्स व एम ए पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हा दोन वर्षाचा कोर्स असून त्याची फीस एक लाख दहा हजार प्रतिवर्ष आहे. त्यासोबतच स्कॉलरशिपसुद्धा आम्ही विद्यार्थ्यांना देत आहोत. स्कॉलरशिप परीक्षेमध्ये अव्वल क्रमांक मिळवलेला तीन विद्यार्थ्यांना कुठलीही फीस न घेता आम्ही त्यांना स्कॉलरशिप देतो आणि तिथेच राहण्याची व्यवस्था आहे. राहण्याची व्यवस्था एक लाख पन्नास हजारमध्ये हॉस्टेलमध्ये दोन टाईमचा नाश्ता, दोन टाईमचं जेवण आणि राहण्याची सोय आम्ही केली आहे. हा कोर्स जेव्हा चालू केला तेव्हा डॉक्टर डी पी अग्रवाल जे यू पी एस सीचे तेरा वर्ष चेअरमन आणि मेंबर राहिले आहेत, ते या ॲडवायझरी कमिटीचे चेअरमन आहेत. त्यांनी या अभ्यासक्रम बदलण्यासाठी पूर्ण मार्गदर्शन केले आहे. त्यासोबतच महेश भागवत असतील, डॉक्टर सुखदेवे असतील किंवा शुभरंजन देशमुख असतील, या सर्व मंडळींनी हा अभ्यासक्रम परीक्षाभिमुख करण्यासाठी ह्याला मोलाचं मार्गदर्शन केलं आहे.
त्यासोबतच जी प्राध्यापक मंडळी आहेत त्यांनी पाच ते सहा वेळा, दोन वेळा यू पी एस सीचे इंटरव्ह्यू दिले आहेत. त्यामुळे यू पी एस सीचे इंटरव्ह्यू दिलेले प्रोफेसरच एक परीक्षाभिमुख मार्गदर्शन करू शकतात आणि म्हणून आपले प्रोफेसरसुद्धा हे यू पी एस सीशी पूर्ण निगडीत आहेत. आणि अशा प्रकारे हा सर्व कोर्स हा केवळ नॉलेज इम्पार्टिंग नाही तर स्किल डेव्हलपमेंटचा सुद्धा आहे. त्यामुळे परीक्षेसाठी, यू पी एस सी परीक्षेसाठी स्किल डेव्हलपमेंट आणि नॉलेज या दोन्हीचा संगम आपण केला आहे. लायब्ररी असेल, स्पोर्ट्स असेल, या सर्व फॅसिलिटी या एकशे पंचवीस एकरच्या एम I T A D टीमध्ये आहेत. त्याचा विद्यार्थ्यांना जरूर फायदा होईल. धन्यवाद.